शिक्षक मित्र, आपल्याला या nipun ॲपमध्ये मोबाईलमध्ये कसं वापरायचं आणि याला आपल्याला शिक्षकसुद्धा कसे ॲड करायचे आणि सगळ्या गोष्टीचं इत्यंतभूत माहिती या व्हिडिओमध्ये आहे. चला तर या व्हिडिओला जर तुम्ही आणखीन सबस्क्राईब केलेलं नसेल आपल्या चॅनलला ते पहिलं करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट मिळत राहतील. तसेच डिस्क्रिश डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुप जो आहे आपला त्या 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 व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. त्याच्यामध्ये काही आम्हाला सरळ आणि सोप्या भाषेमध्ये उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील आणि आपण थेट आम्हाला त्या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. चला तर आपण आता तुम्हाला तर माहिती आहे की आपल्याला सगळ्यात अगोदर प्ले स्टोअरला जाऊन nipun ॲप जे आहे तर त्या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करायचं आहे. nipun म्हणलं तरी चालतं. या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा जो काही लोगो दिसतो तर तो लोगो आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी दिसतोय बघा. या हा जो लोगो आहे तर ह्या लोगोला आपल्याला मी आता डाउनलोड केल्यामुळं मला ऑलरेडी ओपन सांगतंय. आपण याला जर ओपन म्हटलं तर या ॲपमध्ये आपण येणार आहोत. या ठिकाणी इथं पण तुम्ही त्याचा लोगो बघू शकता. याला आपण पुढे म्हणूया. पुढे म्हणल्यानंतर या ठिकाणी आतील इंटरफेस ओपन होईल आणि त्यानंतर काही गोष्टी दिलेल्या आहेत शॉर्टकटमध्ये आणि त्यानंतर आपण याला पुढे पुढे म्हणणार आहोत. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी चार लॉग इन लॉग इन आहेत. प्रोफाईल आपल्याला निवडायचे आहे तर आपण मुख्याध्यापक आहात. आपण मुख्याध्यापक असल्यामुळे आपल्या इतर शिक्षकांना या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर शाळेची प्रोफाईल, त्यानंतर शिक्षकांना असाइन करणं, विद्यार्थी जे आहे ते सगळे सरळवरले सगळे अपडेट करून घेणं आणि त्यानंतर मग हे शिक्षक जी लॉग इन आहे ते वैयक्तिक ज्या त्या शिक्षकांना त्यांचा त्यांचा मोबाईल टाकून त्यांना आपल्याला लॉग इन करता येणार आहे आणि शिक्षकांना या ठिकाणी माहिती भरता येणार आहे. या nipun महाराष्ट्रामध्ये आपण आता या ठिकाणी प्रोफाईल मुख्याध्यापकाची निवडणार आहोत. या ठिकाणी मला नियम अटी मान्य असल्याबाबत आपण या ठिकाणी टिक बॉक्सला करणार आहोत. आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता या ठिकाणी एक मोबाईल नंबरच्या संदर्भामध्ये एक विशेष माहिती आहे, ती म्हणजे तुमच्या शालार्थला तो मुख्याध्यापक असाइन असायला पाहिजे, त्या ठिकाणी हेडमास्टर म्हणून असायला पाहिजे, त्या ठिकाणी त्यांचा मोबाईल नंबर अद्ययावत केलेला पाहिजे. तो अद्ययावत केला नसेल तर नक्कीच शालार्थमध्ये करून घ्या. या ठिकाणी मी माझा आता शालार्थला असाइन केलेला नंबर जो आहे तर तो या ठिकाणी मी टाकून घेतो आणि या ठिकाणी ओ टी पी पाठवा म्हणून सांगतो. या ठिकाणी आता या क्रमांकावर ओ टी पी पाठवला आहे, तुम्हाला या ठिकाणी ओ टी पी मिळेल म्हणून या ठिकाणी सूचना दिलेली आहे. ओ टी पी तपासा. या ठिकाणी बघा आतमध्ये तुम्हाला इंटरफेस ओपन झालेला दिसेल आणि बघू शकता की शाळेची सर्वविस्तर माहिती या ठिकाणी आलेली आहे. मुख्याध्यापकाचं नाव आलेलं आहे, पद आलेलं आहे, युडायस नंबर आलेला आहे, शाळेचं नाव आलेलं आहे आणि मग या ठिकाणी आपला प्रोफाईल या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. आता या यामध्ये आपण काही गोष्टी बघत असताना या ठिकाणी आपण शाळेची माहिती जी आहे तर तिला आपण क्लिक करणार आहोत.
आता या शाळेच्या माहितीला आपण क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मुख्याध्यापकाचा फोन क्रमांक वापरून शाळा शोधा म्हणून सांगतोय. या ठिकाणी युडॅश दिसेल, आपल्याला युडॅश नाही टाकायचा, आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि याला आपण शोधा म्हणून म्हणणार आहे. या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, या ठिकाणी बघा शाळेची बेसिक माहिती आलेली आहे, मुख्याध्यापकाचं नाव आलेलं आहे, शिक्षकांचे सगळे नाव आलेले आहेत. आता या ठिकाणी अनुपलब्ध माहिती म्हणून दिलेली आहे बघा, नेमून दिलेल्या तुकड्या. मेन महत्त्वाचं आता आपल्याला हे यामध्येच काम करायचं आहे. शिक्षकांचे सगळे नावं दिसतात की नाही ते एकदा बघून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी माझे जे शिक्षक आहेत त्याच्या खाली तुकडीनिहाय विद्यार्थी माहिती दिलेली आहेत की या तुकडीमध्ये एवढे विद्यार्थी आहेत, या तुकडीमध्ये एवढे विद्यार्थी आहे, असे टोटल विद्यार्थ्यांचं काउंट या ठिकाणी विद्यार्थी यादी जे अपडेट करा आहे या ठिकाणी तुम्हाला संख्या जर कमी दिसत असतील तर या विद्यार्थी यादी अपडेटला आपल्याला क्लिअर करायचे आहे, जेणेकरून सरळमधून सर्व विद्यार्थी यशस्वीरित्या हे आपले अपडेट झालेले आहेत म्हणून सांगतो. आता या ठिकाणी आपल्याला या शिक्षकांना या ठिकाणी तुम्हाला तर दिसतंय, आता या प्रोफाईलमध्ये तुम्ही मो मुख्याध्यापकाच्या मोबाईलमधून तुम्ही बघितलं, शोधलं, सगळ्या शाळेची माहिती आली, शिक्षकांची पण माहिती आली. आता ही शिक्षकांची माहिती आल्यानंतर आपण आता पाठीमागं जाणार आहोत, ती म्हणजे वर्गनिहाय शिक्षक नोंदणी जी आहे, शिक्षक नोंदणी या ठिकाणी आपण करणार आहोत. या अगोदर आपण शाळेची जी माहिती आहे तर ती आपण बघितली की मुख्याध्यापकाची डिटेल, शाळेची डिटेल, शिक्षक सगळे आलेले आहेत की नाही ते दिसतं तिथं त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे जायचं आहे ते म्हणजे आता तुम्हाला ॲरो दाखवलेला आहे वर्गनिहाय शिक्षक नोंदणी करणे. आता याच्या अगोदर तुम्हाला जर दुसरी गोष्ट जर पाहिजे असेल माझ्या शाळेतील शिक्षक, तर या माझ्या शाळेतील शिक्षकला तुम्ही अगोदर क्लिक करून घेऊ शकता. या ठिकाणी तुम्ही बघा आपल्या शाळेसाठी शाळा पोर्टल नोंद असलेले शिक्षक सहा आहेत, त्यांची या ठिकाणी नावं आलेले आहेत. कोणी नवीन असेल तर त्या ठिकाणी त्याला जर इथून गेलेले नसतील तर त्यांना डिलीट करू शकता, नवीन शिक्षक नोंदणी करू शकता. या बाजूला नवीन शिक्षक नोंदणीसुद्धा दिलेले आहे बघा. आता या ठिकाणी वरती नवीन शिक्षक नोंदणी दिलेले आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली सगळ्या शिक्षकांचे नावं आणि डिलीट करण्यासाठी ऑप्शन दिलेला आहे. आता याच्यामध्ये जर आपण समजा त्या ठिकाणी नवीन शिक्षक नोंदणी जर केली तर या शालार्थ आय डीनुसार त्या शिक्षकांना आपल्याला शोधता येणार आहे. चला तर आपण आता <clears throat> return येऊया. आता आपण या ठिकाणी शिक्षक काही दिसत नसतील तर त्यांना सुद्धा शिक्षकाची यादी अपडेट करा म्हणून दिलेलं आहे. या ठिकाणी teacher imported successfully from Shalarth, सगळे शालार्थमधले तुमचे सध्या जे अद्ययावत शिक्षक आहेत ते ऑटोमॅटिक इकडं येऊन जातील. यानंतर आपल्याला आता बघू आपण तिसरा जो आहे तो आपण शाळेची माहिती बघितली, माझ्या शाळेतील शिक्षकही बघितले. आता या शिक्षकांना आपल्याला वर्गनिहाय किंवा तुमच्या ज्या तुकड्या दिलेल्या आहेत तर त्या तुकड्यानिहाय तुम्हाला या ठिकाणी अपलोड, या ठिकाणी सहा उ फॉर्म म्हणून तुम्हाला या ठिकाणी दिसतो, हा सगळ्यांनी डाउनलोड करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला हे शिक्षक आता नियुक्त करायचं आहे आणि त्याचा प्रमाणपत्राचा नमुना आपल्याला त्याच्याच खाली जे भरलेला आदेश आहे ग्रीनमध्ये दिसतो त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचा आहे. आपण आता या ठिकाणी फॉर्म नंबर न बघूया काय आहे तो.
बघा या ठिकाणी निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमांतर्गत सहा उ आदेश या ठिकाणी त्याचा संकीर्ण क्रमांक दिलेला आहे आणि श्री श्रीमती यांची डॅश डॅश या शाळेला इयत्ता, आता त्या ठिकाणी शिक्षकाचं नाव आणि त्यानंतर शाळेचं नाव, इयत्ता तुकडी, इयत्ता आणि त्याची तुकडी करता नेमणूक करण्यात आली, मुख्याध्यापक सही शिक्का आणि त्या ठिकाणी या सही शिक्का मारून ह्या शिक्षकांना आपल्याला असाइन करायचं आहे. या ठिकाणी तीन शिक्षकाची माहिती दिसतं आणि हे आपण प्रिंट करून घ्यायचं आहे आणि प्रिंट केल्यानंतर याच्यावर सही शिक्क्यासहित आपल्याला ते पी डी एफ किंवा फोटो तो अपलोड करायचा आहे. तर या पद्धतीनं तुम्ही नमुना पण बघितलेला आहे. यानंतर तुम्ही खाली बघू शकता की आता सहा नुसार वर्गनिहाय नोंदणी करा. आता आपण तर ते प्रमाणपत्र पण लिहिलं, त्या शिक्षकांना त्या त्या तुकडीला पण असाइन केलेलं आहे. मग आता या ठिकाणी आता मी माझ्या या ठिकाणी पहिली ते चौथीच असल्यामुळे पाचवीचा वर्ग या ठिकाणी दिसत नाही, परंतु दुसरीला एक तुकडी, तिसरीच्या दोन तुकड्या, चौथीला तुकडी नाही, अशा पद्धतीनं या ठिकाणी शिक्षक असाइन मला करायचे आहेत. आता मी असाइन करत असताना आता या ठिकाणी तुम्ही बघा, सगळ्यात महत्त्वाची एक सूचना आहे की स बऱ्याचशा शाळांमध्ये सेमी इंग्लिश तुकडी नसते, असेल तर त्याला चेक बॉक्समध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून या ठिकाणी आपल्याला ती इंग्लिश सेमी इंग्लिश म्हणून तुकडी त्या ठिकाणी वर्ग किंवा तुकडी त्या ठिकाणी दिसणार आहे. परंतु आमच्याकडे सेमी इंग्लिश नाही आहे, त्यामुळं आपलं मराठी माध्यम असल्यामुळे या ठिकाणी मराठी वर्ग दुसरा आणि तुकडी ए या तुकडीसाठी कोण आहे तर मी त्या शिक्षकांचं या ठिकाणी क्लिक करतो. त्यानंतर तिसरी अ आहे, तिसरी अ साठी या ठिकाणी मी क्लिक करतो. तिसरीची जी ब ची तुकडी आहे त्या ठिकाणी या ठिकाणी मी त्याला शिक्षक नियुक्त करतो, त्यांचा आपल्याला मोबाईल नंबर त्या ठिकाणी दिसतो. आता हे शिक्षकांना जे लॉग इन आपण बघितलेलं आहे की मुख्याध्यापक लॉग इन, शिक्षक लॉग इन, शिक्षकांना हा मोबाईल नंबर त्या ठिकाणी त्यांचा अद्ययावत करता येणार आहे. त्या ठिकाणी तो लॉग इन करून त्यामधून ओ टी पी माध्यमातून ते जोडले जाणार आहेत. आता याच्यानंतर आता चौथीचा वर्ग आहे, चौथीच्या वर्गासाठी सुद्धा मी शिक्षक या ठिकाणी नियुक्त करतो आणि त्यानंतर वरील निवड जतन करा या ठिकाणी मी आता या ठिकाणी सांगते बघा की आप आदेश अपलोड केल्याशिवाय हा जो टॅब आहे तर त्या ठिकाणी पुढील गोष्टी काही उपलब्ध होणार नाही. तर आता या ठिकाणी मी आता तुम्हाला ते अपलोड पण करून दाखवतो. आपण या शिक्षकांना असाइन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याकडे सेमीची कुठली तुकडी न करता ज्या त्या शिक्षकांना आपण नेमून दिलेला आहे, आता आपण त्यांना बनवलेला आदेश या ठिकाणी त्याचा फोटो निवडू किंवा फोटो काढू शकतो. आता या ठिकाणी सर्व प्रमाणपत्र दिसतील असा फोटो घ्यायचा आहे आणि या ठिकाणी ते कॅप्चर करेल स्वतः. यानंतर आपला हा आदेश जो आहे तर तो या ठिकाणी नेक्स्ट करायचा आहे आणि जतन करायचा आहे. जतन केल्यानंतर आपल्याला वरील निवड जतन करा म्हणून सांगतोय. या ठिकाणी आपण निवड जतन केलं, teacher असाइन सक्सेसफुली या ठिकाणी आपण हो हो आहे म्हणून सांगितलं. तर अशा पद्धतीनं आपल्याला व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्कीच आपल्या सगळ्या मुख्याध्यापक मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना शिक्षक असाइन करायला सोपं जाईल आणि तुकडे निवडायला असाइन जाईल. आणि अशा पद्धतीनं आपल्याला nipun maharashtra ॲपमध्ये काम करायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.